नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावी स्वामीचरणी प्रार्थना. आणि भरपूर दिवसाने ब्लॉग येतोय, प्रयत्न करते ब्लॉग पोस्ट करायचा पण काय होत नाही, अधेमध्ये काही नाही काहीतरी होतच असतं. मग शूट करायचं राहून जातं किंवा शूट करते पण मग पोस्ट करत नाही. तर आज ना हे बघा आता दुपारचे 3:15 झाले आणि तरीसुद्धा माझं हे बघा हे मी कटिंग करून ठेवले सर्व.
कशासाठी?
आणि हे कशासाठी कटिंग आहे ना, तर अनयचा आज ॲन्युअल फंक्शन आहे स्कूलमध्ये आणि टीचरनी असं ड्राय स्नॅक्स सांगितले आणि त्याच्यामध्ये पण सँडविच वगैरे आणाल की काय आणा असं प्रेफर करा, म्हणजे सँडविच असं हे करा म्हणजे जेणेकरून पोट भरेल, चिप्स वगैरे आणू नका. मग म्हटलं काय करायचं, कारण हे पण नव्हतं सँडविचसाठी पुदिना चटणी वगैरे करायला, ते पण घरी नव्हतं. मग म्हटलं राहू, चपात्या आहेत उरलेल्या, जेवण दुपारी आमचं झालं आणि चपाती उरले, मग त्याच्यापासून ना चपातीचा असा पिझ्झा त्याला करून देते आणि नंतर मग मी जायला निघेन. आणि आज स्कूलला ना जवळपास मला 4 फेऱ्या घालायच्या आहेत, म्हणजे मी त्याला एकदा सोडेन, पुन्हा घरी येईन, पुन्हा मग फंक्शन जो ॲक्च्युअल फंक्शन स्टार्ट होईल तेव्हा पुन्हा जाईन, कारण तो पार्टिसिपेट झाला त्याच्यामध्ये, त्यामुळे मी त्याला लवकर बोलवलं. मग मी त्याला सोडून घरी पुन्हा येईन आणि आता हे त्याला करून देते मी तयार. थोडंसं बटर आहे शिल्लक.
आता ह्याच्यावरच फोकस करतो.
चपातीच्या दोन्ही साईडला बटर लावून घेतलं आणि नंतर मग त्याच्यावरती ना टोमॅटो असे टाकून घेतले आणि नंतर मग कॅप्सिकम, बीटरूट आणि कांदा असं सर्व व्यवस्थित असं टाकून घेतलं त्याच्यावरती, म्हणजे आपण जसं पिझ्झाला वगैरे करतो ना तसंच त्या पद्धतीमध्ये. आणि चिली फ्लेक्स, पुन्हा काळी मिरी पावडर आणि मिक्स हर्ब्स होते घरामध्ये आणून ठेवलेले, मी नेहमी ठेवते ते, आणि ते असे टाकून घेतले. आणि मग त्याच्यावरती मग भरपूर असा चीज, म्हणजे मुलांना हे प्रचंड आवडतं, एकदम म्हणजे फिनिशच असतो ते टिफिन त्या दिवशी मी देईन तेव्हा. आणि तसं असं जर भरपूर असं चीज टाकून घेतलं आणि फोल्ड केलं आणि पुन्हा एकदा ते असं शेकवलं व्यवस्थित, आपण जसं सँडविच वगैरे दोन्ही साईडला असं शेकून घेतलं आणि छान अशा आतल्या ज्या भाज्या आहेत ना त्या थोड्याफार अशा शेकल्या गेल्या पाहिजेत. आणि नंतर मग सुरीने असे कट केले, म्हणजे कसं काय मुलांना खायला बरं पडतं. पुन्हा एकदा ना असं वरून पण एकदा बटर लावून घेतलं.
आणि मुलांना भरपूरच आवडतं. आणि मग मी जर म्हटलं 2 चपात्यांचा करून देते, कारण त्यांचे फ्रेंड्स पण होते आणायचे, त्यांना पण हे भरपूर आवडतं जेव्हा मी देईन तेव्हा. तर म्हणजे हा थोडक्यात मी चपाती पिझ्झाच म्हणते. मुलं आवडीने खातात. आणि नंतर दुसऱ्या चपातीचा पण मी त्याचप्रमाणे करून घेतलं. म्हणजे आपण या शिळ्या चपातीचा पण ह्याच्यापासून बनवू शकतो सकाळच्या टिफिनला. आणि बीटरूट वगैरे म्हणजे ह्या मुद्दाम अशा भाज्या टाकल्यात, कारण तेवढं त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात जातील.
आता आटपायला लागेल एवढा सर्व.
तो म्हणत होता बीटरूट नको टाकूस, पण काही नाही, ह्यावेळेला बीटरूट पण मी ॲड केलं होतं आणि त्याने ते खाऊन आलं. कारण की आपण एवढं सर्व टाकतो ना, त्यामुळे अशी टेस्ट अशी येत नाही, ते बीट टाकले वगैरे कसं कळून येत नाही मुलांना, त्यामुळे ते पण त्याला टाकून दिलं होतं. आणि पोट भरतं मेन म्हणजे ह्याने काही असं बाहेरचं चिप्स वगैरे देण्यापेक्षा मग असं काहीतरी करून दिलं की त्यांना ते बरं वाटतं. आणि हा प्रोग्राम आहे ना संध्याकाळी जवळजवळ रात्री 9 9:30 झाले आम्हाला यायला. मग त्यामुळे त्याला बरं वाटलं, असं पोटामध्ये ते काहीतरी असं राहिलं बराच वेळ. तर ही अशी टिफिनची तयारी होती.
तू आधी ते कपडे पॅन्ट वगैरे घाल.
आणि माझा कॅमेरा ऑन राहिला होता आणि कॅमेरा ऑन राहिला तोपर्यंत सावीचं काहीतरी असं करणं सुरू होतं.
पॅन्ट नाही, पावडर लावलीस? इन करायचंय.
मी जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करायला बसले तेव्हा बघितलं तर हिने काहीतरी असं केलं आहे. तर असे जे उद्योग असतात.
मेकअप आणि आमचा रेडी झालेला आहे, बघू. अरे बिग बॉय वाटत आहे, बिग बॉय. केक, बॉटल्स, चपातीचा मी जो आता पिझ्झा केला होता तो घेतला आहे त्याने, कारण 8 वाजेपर्यंत.
आणि पुढे हाजमोला.
आणि पुढे काय, हां, चॉकलेट्स पण थोडेसे घेतलेत त्याने ह्याच्यामध्ये. एवढं सामान या छोट्याशा बॅगमध्ये राहिलं आहे.
फिट पण झालं, फिट पण झालं.
काय
वाटलं नव्हतं फिट होईल.
तुझं हेल्मेट घे, हे घे तुझं हेल्मेट. आणि ना दिवसभरात मी अशा कधी कधी 4 ते 5 फेऱ्या अशा मारत असते. आणि आत्ता पण तसंच होणार. आता म्हटलं पटकन सोडून येईन, थोडा वेळ घरी बसेन आणि मग पुन्हा निघेन. आणि मग मी तुम्हाला सांगते, म्हणून मी ते असे ड्रेसेस घालते की मला मिळाला त्याला बरं. वाजले 4. Bye bye. सावी इकडे बघू, हे काय केलंस तू आणि कोणती लिपस्टिक यूज केली आहेस?
काय होईल?
बघू कोणती लिपस्टिक घेतलीस माझी?
कोणतीच नाही, कोणतीच नाही.
आ अगं हे काय करतेस आता? आ आणि असा मेकअप कोण करतं? कोण करतं मेकअप? मी येईपर्यंत माझ्या लेकीने बघा अशी करामत करून ठेवली होती. म्हणजे घरातून बाहेर पडले ना, एखादी वस्तू जरी माझी खाली राहिली ना तर इतका प्रॉब्लेम होतो, म्हणजे ती काही करेल सांगता येत नाही. आणि तिने मला थोडंसं मेकअप करताना <laughs> बघत असते ती, तर तिने बघा असाच करून टाकलं आहे. मी येईपर्यंत तिने एवढी सर्व हे केलं ना, पूर्ण लिपस्टिक सर्व लावून मोकळ झाली होती. मी येईपर्यंत तिचे असे उद्योग असतात. एक लिपस्टिक माझे बहुतेक मी लावली आणि तशीच खाली ठेवली होती, म्हणून ते ऑर्गनायझर तुम्हाला दाखवलं ना मागे माझ्या वस्तू ठेवण्यासाठी घेतलं आहे, ते त्यासाठी ठेवलं आहे. मी जाण्याच्या गडबडीत ना ते हे नाही करून ठेवलं, पटकन ठेवून दिलं नाही तिथे.
घरात प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की बाहेर जायचं आणि कपडे चेंज करावे लागतात आणि सारखेच कपडे चेंज करावे लागतात. थोडंफार मुलांना सोडायचं झालं किंवा कुठे जायचं किंवा घरात पण आपण जरी घरी राहत असलो, हाऊसवाईफ जरी असलो तरी असं प्रेझेंटेबल असलं पाहिजे असं घरी राहिलं तरी. आणि गाऊन खरंच असं नको वाटत सतत त्या गाऊनवरती, किंवा कोण आलं तरी असं बाहेर जायला एम्बॅसिंग वाटतं की बाहेर अचानक कोणतरी आलं आहे तर गाऊनवरती कसं बाहेर पडायचं, किंवा शॉपमध्ये जायचं असतं मग पुन्हा कपडे चेंज करा आणि मग जा शॉपमध्ये, असं करायला लागतं. पण आता सध्या हे जे ड्रेसेसला निघाले, मॅक्सी ड्रेस म्हणा किंवा मिनी ड्रेस म्हणा, तर एवढे छान असे कम्फर्टेबल असतात ना, दिवसभर आपण त्याच्यामध्ये राहू शकतो घरी. आणि इवन जर बाहेर जायचं झालं तरीसुद्धा त्याच ड्रेसवरती जाऊ शकतो. तर मी पण असंच आता ड्रेस प्रेफर करते. तर हे बघ, हे मिनी ड्रेस आहेत आणि एवढा छान आहेत. तर तुम्ही आता बऱ्याच वेळेला मला व्हिडिओमध्ये बघत असाल. तर हा एक मी ऑनलाईन ड्रेस घेतला आहे, मिनी ड्रेस, एवढा कम्फर्टेबल आहे आणि हा प्युअर कॉटन. आणि जेव्हा आपण असे ड्रेस घेतो ना मिनी ड्रेस वगैरे, तर ते सहसा ना कॉटन ह्याच्यामध्ये घ्यायचे, म्हणजे घरी घातलं ना दिवसभर तरी काही वाटत नाही. तर हा तसा कॉटनमध्ये घेतला आहे मी ड्रेस आणि पूर्ण कम्फर्टेबल आहे. ह्या ड्रेसची गंमत तर मी मागे आता अनायला सोडायला जाते, तर एक आल्या काकी किंवा ताई असतील त्या अशा, आणि त्या म्हणाल्या मी पण असा ड्रेस घेतला, कम्फर्टेबल आहे का, कापड छान आहे ना, श्रिंक नाही ना झालं. तर हा ड्रेस बिलकुल श्रिंक नाही झाला आणि बरेच दिवस मी हा वापरते. तर असे आपण ड्रेस प्रेफर करू शकतो. आणि दुसरा बघा हा कॉर्ड सेट, हा पण प्युअर कॉर्ड सेट आहे आणि हे सर्व ड्रेस मी ऑनलाईनच मागवले. हा कॉर्ड सेट आहे, हा पण कॉटनचा सेट आहे. हा फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवरून मागवलेला ड्रेस आहे आणि हा पायजामा त्याचा असा आहे. तर हे असे ड्रेस आहेत ना घरी मी घालून बऱ्याच वेळेला मी दिवसभर सोडणं आणणं चालूच असतं, तर एकदम छान आहेत असे ड्रेस. आणि हा एक मॅक्सी ड्रेस आहे आणि जे आपण पार्टी वेअर वगैरे आपण घेतो किंवा फंक्शनला घेतो तर आपण नंतर पण हे घरी पण वापरू शकतो हा ड्रेस. तर मी हा ड्रेस घरी बऱ्यापैकी घरी वापरला आहे, तुम्ही बऱ्यापैकी माझ्या व्हिडिओमध्ये पण बघितला असेल हा पण ड्रेस. आणि हा पण ड्रेस बघा किती एकदम त्याची घडी बघितलं ना केवढं एकदम हे झालं आहे. तर हा एक ड्रेस आहे एकदम सॉफ्ट आणि ह्याच्याबरोबर ना मला बेल्ट मिळाला आहे. हा पण ड्रेस एकदम छान आहे. म्हणजे 24 तास आपण गाऊनमध्ये न राहता असे पण ड्रेस आपण प्रेफर करू शकतो. छान वाटतात असे ड्रेस घालायला. तर हे आता मी पण आता हा जो ड्रेस घेतला आहे तर हा पण असा ड्रेस आहे आणि हा बरेच दिवस झाले मी ऑनलाईनच घेतलेला आहे आणि तो पाठवून असा बॅक स्ट्रिप्स आहेत फक्त. तर हा त्याच्यावरती मी जॅकेट वेअर केलं आहे आणि इतका छान वाटतं ना हे जॅकेटने थोडा लुक चेंज होतो. मग असं पण आपण काहीतरी करू शकतो की जॅकेट वगैरे घालून तो जो ड्रेस आहे म्हणजे रेग्युलरचा ड्रेस असा न वाटता थोडा वेगळा ड्रेस वाटतो जर जॅकेट वगैरे घातलं तर. तसा हा जॅकेट घालून आहे बऱ्यापैकी मीशोवरती पण बघितलेला, पण मी हा ऑफलाईन घेतला आहे.
जॅकेट FC रोडला घेतले. सेम टू सेम मला मिळालं, कारण मी ॲड टू कार्ट केलं होतं मिशोला आणि सेम तसंच मला FC रोडला पण मिळालं. तर हे असे आपण ड्रेस रेग्युलर यूजसाठी घालू शकतो. आणि आता आता झाले, आता मी अनयच्या स्कूलला चालले. मी बोलले होते ना, मी आता तिला सोडून आले. तर आता आम्ही प्रोग्राम बघायला चाललो आहे आणि नंतर असाच आता इथेच मी ब्लॉग एंड करते आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर सावी, बाय बाय. सबस्क्राईब म्हण.
चॅनल सबस्क्राईब.
हां, ओके, बाय.